नेते, माजी मंत्री, ज्यांनी बीड मतदारसंघाचा विकास केला असं नेतृत्व जयदत्त अण्णाचा.
हा महत्वाचा प्रश्न गावकऱ्यांनी अण्णाकडे कार्यकर्त्यांनी मागणी केली आणि 15 लाखाचा इतका मंडप या ठिकाणी दिला आणि काम ज्यांनी केलं असं इतकं सुंदर, इतकं देखणं काम या ठिकाणी केलेलं आहे. अनेक योजना अण्णाच्या माध्यमातून येतात, पण कामही चांगले केले पाहिजे. आता भविष्यात आपला हक्काचा नेता असणारा लोकप्रतिनिधी असल्यानंतर आपल्याला काम मागायला जावं लागत नाही, कामच आपल्याकडे अनेक योजना येतात, हे आपण आणले अनुभवलेलं आहे. पण या 5 वर्षात जी उणीव पडलेली आहे, चुकीचे निष्क्रिय लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर जनतेचा विश्वासघात कसा होतो आणि त्या ठिकाणी पश्चाताप करण्याची कशी पाळी येते. योग्य वेळी लोकप्रतिनिधी निवड करणे डोळस असणारा आणि जागरूक आपण राहिलं पाहिजे. संजय गांधी एक उदाहरण म्हणून सांगतो असणारी योजना, अण्णा मंत्री होते, पालकमंत्री होते, श्रावणबाळ म्हणून योजना संपूर्ण तालुक्यात श्रावणबाळ योजना तर महाराष्ट्रात त्यांनी राबवली. 22-23 हजार गोरगरिबांचे असणारे वयोवृद्धांचे या ठिकाणी विधवा महिलांचे अनेक प्रश्न सोडले. एक उदाहरण मी सांगतो, या 5 वर्षात असणारा विधवा महिलांचे सुद्धा अनेक अर्ज 2-2 3-3 वेळेस भरले, कार्यकर्ते चक्रा मारू मारू कंटाळे, एकही काम.
आपलं ढेकणमोह गाव आहे, चौफुल्याचं गाव आहे. चौफुला मी त्या अर्थानं म्हणत नाही, म्हणजे चार रस्त्यावरचं गाव आहे. आणि गावचे लोक आवक जावक 15-20 गावाची, मंगळवार बाजार सोडून एरवी पण बाजारासारखी गर्दी, हे गावचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळं एकदा ढेकणमोह तापलं की परिसर तापतो, तापूस तर वेळ आहे, एकदा तापल्यावर त्याचा परिणाम परिसरावर कसा होतो हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका आल्या, निकाल लागले आणि आता राज्याच्या महत्वाच्या संस्थेच्या निवडणुका दीपावलीनंतर केव्हा लागायची शक्यता आहे. मागच्या काळात कसं झालं, काय काय झालं, किती कामं केली, किती योजना आणल्या, याची आकडेवारी सगळं सांगितलं. म्हणजे रस्ते, पाणी, वीज आणि सडक, शिक्षण, आरोग्य, ह्या ज्या महत्वाच्या बाबी आहेत त्या अनेक बाबीला स्पर्शून आपण ढेकणमोह आंबेसावळी असेल, ढेकणमोह काळेगाव असेल, ढेकणमोह कारळवाडी असेल, लमान दांडेवर रस्ते, हे सगळे रस्ते जसे मागण्या येतील, लोक सातत्याने आग्रह करतील, त्याला मूळ स्वरूप द्यायचा आपण प्रयत्न केला. आपले थापडे वस्तीचं MSCBचं ट्रान्सफॉर्मरचं असेल, आपल्या गावामध्ये मागासवर्गीयाकरता 200च्या पेक्षा जास्त घरकुलाचा प्रश्न असेल, आपल्याकडं डेकनमौला मातोश्री पांदन रस्त्यामध्ये आपण सत्तेवर नसतानाही 46 लाखाचे 2 रस्ते आपण या डेकनमऊ परिसरात आणून दिले. पूर्णत्वाला त्याची कामं आता गेलेली आहेत. आणखी 10 लाख रुपये थापडे वस्तीवर एक रस्ता 90-10 मधून आणि देवकते वस्तीवर 90-10 मधून दुसरा 10 लाखाचा रस्ता. सत्तेत नसताना आपण आणतो हे. आणि हे आणतो म्हणजे आपल्याला आपण देणं लागतो, लोकांचं कामाच्या रूपानं देणं लागतो आणि त्याची परतफेड ही सातत्यानं गेल्या 5 वर्षात जसं शक्य होईल तसं चालू आहे. मला आठवतंय मागच्या वेळेस गोरक्षनाथ टेकडीवर मागचा सप्ताह होता आणि तिथं इथं आम्हाला रक्कम पाहिजे, अधिक पैसा पाहिजे, सभा मंडप वाढवायचा आहे, भक्तनिवास करायचा आहे, असं ट्रस्टीने आग्रह केला. अनेक लोक म्हणले बाबा इथं ट्रस्टी नाही, मग कसं व्हायचं, कुठून यायचे पैसे, कसे यायचे? नाही, मी कोणाचं नाव घेणार नाही. तर मी म्हटलं ट्रस्टीला की तुम्ही निश्चित राहा, मी तुम्हाला कुठल्याही माध्यमातून 1.5 कोटी रुपये इथं आणून देतो. 1 कोटी रुपये आणून दिले, काम सुरू झालं त्याचं. नवा खडकू न घेता देता, न घेता आणि देता दोन्ही गोष्टी, म्हणजे हे कामाचं रूप आहे. हातच्या काकणाला आरसा लागत नाही. जे घडलंय झालंय त्याचे सर्व लोक साक्षीदार आहेत आणि त्यामुळे तीच मालिका विकासाची पुढे अखंड चालू ठेवायची असेल तर मला वाटतं ही नामी संधी आपल्याला दीपावलीच्या नंतर या निवडणुकीच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यावेळेस आपण तर करालच, परंतु एकदा जसं मी म्हटलं ढेकणमऊ बोलायला लागलं की परिसर बोलतो आणि त्यामुळं त्याही बाबीत लक्षात ठेवा. जसं आपण मागासवर्गीय करता घरकुलं केली तिथं OBC करता पण घरकुलाची योजना सुरू झालेली आहे. आपल्याला माझी विनंती राहील, वेगळं क्लासिफिकेशन, त्याला वेगळी कॅटेगरी आहे, जशी SCची आहे, STची आहे, तशी OBCची कॅटेगरी आहे. त्यामुळे जेवढे अर्ज भरता येतील आपल्या गावातनं त्या कॅटेगरीमध्ये तेवढे अर्ज भरले तर ते पण आपल्याला वेगळ्या योजनेमध्ये ते पण मार्गी लावता येतील. या प्रसंगी अधिक काही बोलावं, अधिक काही सांगावं, तुमच्या गावातले कार्यकर्ते उत्साही आहेत, लांडगे उत्साही आहेत, त्यांनी सगळं सांगितलं, सगळे बोलले, सगळं विषद केलंय. आज अर्ध सर्कल आहे, उद्या अर्ध सर्कल आहे, आणखी उद्या रस्त्याचा तिकडचा भाग आहे.
घाटसावळी आज इकडचा भाग आहे रस्त्याचा. आणि मला वाटतं ही संवाद यात्रा आणि या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं, लोकांची मनं समजून घेणं, विचार समजून घेणं आणि पुढची वाट कशी आपल्याला जायचं, कुठल्या वाटेला जायचं ते पक्क करणं, वाटतं हा या संवाद यात्रेचा उद्देश आहे. आपण बँकेच्या माध्यमातून पण गजानन नागरी सहकारी बँक बीडला पिंपळीला शाखा पण उघडली आहे. त्याच्या माध्यमातून काही लोकांनी या ठिकाणी गरजू लोकांनी अर्ज केले होते, 7-8 लोकांना 1 कोटीच्या आसपास कर्जही आपण दिलं. आणि पुढेही जे गरजू असतील, जे परतफेड सक्षमपणे करतील, त्या सगळ्यांना कर्जाची हमी आहे बँकेकडनं, कुठलाही दाम न देता. आता पतपेढ्यात काय झालं, कशी गेले, काय पण मी ते सांगणार नाही. लेकरं पाहुणे रावळे म्हणून फार वाटायला लावली, किती ठेवले, हिशोबाने ठेवलेत का कसे ठेवले माहित नाही. अहो भांडे घासणाऱ्या बाया पण रडायल्या, भांडे घासून लग्नाकरता 3-3 लाखाची कमाई ठेवली तिथं. म्हणजे एवढं संसार उद्ध्वस्त करणं जे झाले त्या पतपेढ्याच्या माध्यमातून, मोठ्या लोकांनी त्याचं नाव घेणार लय मोठा ते, पण गरिबाचे संसार उद्ध्वस्त केलेत ना, लेकराचे केलेत, पाहुण्या रावळ्याचे केलेत. पाहुणे रावळे बरोबर हुडकिले, कोण रिटायर होतोय. रिटायर झाली की टीम बँकेची दारातच जाती पतपेढीची, हार तुरे सत्कार घेऊन आणि कुंडली येऊन हे पाहुणे, ते रावळे, ते मामा आहेत, हे काका आहेत, पण ठेवा जेवढे असतील तुमचे रिटायरमेंट नंतर मिळणारे पैसे आणि कल्याण सगळ्याच कल्याण झालं. मला वाटतं हे अशा प्रकारे विश्वासाला तडा देणं ते बँकेत नाही. बँकेच्या माध्यमातून आपल्या ठेवी सुरक्षित ठेवणं, मदत करणं गरजू लोकांना. घाटसावळी आणि या परिसरात 200 प्रकरणं केली असतील, 250 लोकांना आपण कर्ज दिलंय या 15-20 गावामध्ये. आणि हा पण धागा आहे उन्नतीचा, विकासाचा, आपण काहीतरी मदत करतो त्यांना, अडचणीत लोकांना. आणि हे सगळं एका छताखाली मिळतं आपल्याला. कुठं जायची वेगळ्या ठिकाणी 10 ठिकाणी बोलायची गरज नाही. ह्या सेवा एका छताखाली मिळत असतील तर मला वाटतं हे नातं अधिक जोमानं जोपासणं हे पुढच्या पिढीमध्ये आपल्या सगळ्यांचं कर्तव्य राहील. आणि तेच उद्दिष्ट घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे, जावं ही आग्रहाची विनंती. आता हे मला खूप आग्रह करतात, सभा मंडप उद्घाटनाला या, उद्घाटनाला या. आता आपण सगळे आलो, उशिरा का होईना, मंडपाखाली बसलो, मंडपाखाली बसलो. आणि तसा माझा दावा कधीच नसतो की आपण केलं ना आपणच फीत कापायला पाहिजे, नारळ फोडायला पाहिजे. मी त्याच वेळेस तुम्ही करून घ्या, तर तरी आज येऊ.